बनवणार आहोत चाट. तर चला बघूया चाट कसा बनवायचा. मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गोड मकाचा चाट बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी मका तीन मका होत्या मोठ्या, ती सोलून घेतल्या त्या. आता आणि साईडला इकडे बघा मी ना गरम पाणी ठेवलंय. गरम पाणी चांगलं शिजायला आलंय, त्याला आपण पाच मिनिटं शिजवून घेऊया मक्कांना. ह्याला उशीर लागत नाही या मका शिजायला. आणि मी पाण्यामध्ये काहीच घातलं नाही, नुसतं पाणी ठेवलं होतं. ह्याला आपण शिजवून घेऊया पहिला मक्काला. आता पाच मिनिटं ह्याला शिजवून घेऊया. आता चाट बनवायला बघा मी इथं घेतलेत टमाटो घेतले दोन कापून, काकडी घेतल्या वरचं साल काढून कापून घेतले बारीक, गाजर घेतले दोन गाजर घेतले ते वरचे साल काढून कापून घेतले बारीक, हिरवी मिरच्या घेतल्या ते चार बारीक कापून, कांदा घेतलाय बारीक कापून घेतलाय कांदा बी दोन, आणि एक लिंबू घेतलाय. इथं घेतलंय पनीर घेतलंय मी. बघा पाच मिनिटं झाले ते आपली मका मस्त शिजल्या. शिजून बघा किती मोठे झाले त्या. बघा गरम आहे एकदम. आता ह्याला आपण उतरून घेऊया. काय ठेवले बघा कढाई चांगली तापल्या, त्याच्यात घालते एक चम्मच तूप. ना तूप नसलं तरी बटर घाला, बटर नसलं तरी बी तेल वापरू शकता, काय फरक पडत नाही. बघा आपलं तूप चांगलं विरघळलेलं आहे. आता ह्याच्यात घालून घेऊया आपण पनीर. पनीर बारीक असं कापून घेतलंय मी. आता या गोड मकातलं पाणी काढून घेतलंय मी. आता हे बी भाजून घेऊया थोडंसं. ना याला हलवून मिक्स करूया सगळ्या. आता ह्याच्यात थोडी हळद घातली बघा, एक चमचा भर अर्धा. आता थोडंसं लाल तिखट, थोडासा चाट मसाला, चवीप्रमाणे बघा मीठ टाकूया आणि याला हलवून घेऊया. बघा दोन तीन मिनिट मी असंच परतून घेतलंय असं हलवून, आणि मस्त सगळीकडे मिक्स झालंय. आता ह्याला बंद करूया आपण. आता कांदा कापून घेतलेला सगळा कांदा घालून घेते ह्याच्यात. तर काकडी, मिरची आणि टमाटर, लिंबू पिळूया एक, कोथिंबीर. आता ह्याला सगळं मिक्स करून घेऊया आपण. बघा किती मस्त दिसायला लागलंय.
बघा चाट बनवून तयार आहे एकदम. बघा किती मस्त झालंय, सुटलं ना तोंडाला सगळ्यांना पाणी, तरी नक्की करून बघा. ही हा चाट बनवून आपला तयार आहे आणि मस्त झालाय, खायला बी एकदम छान झालाय. नक्की करून बघा तुम्ही आणि कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि उद्या भेटू एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.